दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी सोलापूर महानगरपालिकेतच आता लोक अदालत होणार असून शहरातील सुमारे 12,000 मिळकतदारांना नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. जे मिळकतदार हजर राहतील त्यांना शास्तीमध्ये 50% सूट देण्यात येणार आहे.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मान्यतेनं सोलापूर महानगरपालिकेत पहिल्यांदाच लोक अदालत होणार असून उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या लोक अदालतीचं नियोजन करण्यात आलं आहे. शनिवार दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी ही लोक अदालत होणार असून सोलापूर शहरातील कर आकारणी आणि भूमी मालमत्ता विभागाचा कर ज्या ज्या मिळकतदारांनी थकवला आहे, अशा शहरातील 12,000 मिळकतदारांना न्यायालयाकडून नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे जे मिळकतदार या लोक अदालतीमध्ये उपस्थित राहतील त्यांना शास्तीमध्ये 50% सूट देण्यात येणार आहे. तरी थकीत मिळकत करदात्यांनी उपस्थित राहून याचा लाभ घेण्याची एक संधीच महापालिकेनं उपलब्ध करून दिली आहे.